शेवटचा तास आहे. मोकळीका घेणार आहेत सर आता लगेच. वर्ग क्रमांक तीन.
गाण्याचा वेळ राहिल्यावर घेऊया. काय होतंय, घटक मग पूर्ण आता अर्ध्या तासाच घटक घ्यायचा आहे. काय झालंय, घटक पूर्ण होणार नाही, एक तास लागतोय. निदान अर्ध्या तासात कसं संपवायचं जरा बघूया. थोडाफार तरी मेसेज द्यायला पाहिजे. हा मॅडम, सदगर मॅडम बसा. चला चालू करूया. इकडे बघा,
व्हिडिओ चालू केलाय. हा,
सहा सी बी एस सिक्स लावायचं, सिक्स
व्हिडिओ बंद करा, चालू करा.
पाठीमागे six six C B S six. हा खाली, हा ओके, विचार करू.
महिला पार्लर जेंट्स झाला गेले.
हा ठीक आहे. चला मॅडम, आपण पंचवीस मिनिटं राहिली आहेत सर, पंचवीस मिनिटं राहिल्यात. जवळजवळ नव्वद मिनिटाचा तास आपला पंचवीस मिनिटात गेला पाहिजे.
पण महिलांना सोडणार होते, जेंट्सच गेले.
त्यामुळं
मॅडम मॅडम नुसतं स्क्रोल करत बसा नुसतं. दहा मिनिटं झालं पाहिजे.
ठीक आहे, चला इकडे लक्ष द्या. आता पटकन आपण हे करूया. तर चालू करूया आपण, वेळ नको, लक्ष द्या. विश्रांतीसाठी झाडाखाली बसावं, तो समोर विंचू दिसावा, त्याला मारण्यासाठी दगड उचलावा, दगडा घालून साप निघावा, त्यानं आपला पाठलाग करावा, पळताना ठेच लागून विहिरीत पडावं, विहिरीत भली मोठी मगर असावी, तिनं वेग येण्यापूर्वीच फांदीचा वेध घ्यावा, वर येण्याचा प्रयत्न करावा, वरती भुकेला वाघ असावा, त्याच्या भीतीनं फांदीवरला हात सुटावा आणि फांदीवर असणाऱ्या मधमाशाच्या पोळ्यातील मधमाशांनी मोठाच्या मोठा भडका करावा. अशा अवस्थेत मधमाशाच्या पोळ्यातील पडणारा मधाचा थेंब तोंडाने अलगद झेलण्याचा प्रयत्न करावा, यालाच जीवन असे म्हणतात.
नेमकं
वा म्हणावं.
हा,
नेमकं काय झालं शेवटी?
त्यावेळेला आपण वा म्हणावं.
खरंच जीवनात खूप करण्यासारखं असतं, जीवनात करण्यासारखं खूप काही असतं.
एवढंच स्फुट आहे.
संकटाला कधी कंटाळायचं नसतं, त्याला सामोरं जायचं असतं. कुणी नावं ठेवली तरी थांबायचं नसतं, आपलं चांगलं काम रेटायचं असतं, अपयशाने कधी खचायचं नसतं, जिद्दीचं बळ वाढवायचं असतं, नाराजमुळे व्हायचं नसतं आणि कुणी पाय ओढले म्हणून मागं परतायचं नसतं, पुढे आणि पुढे जायचं असतं. कारण पाय ओढणाऱ्यांची संख्या जास्त आहे. एखादा शिक्षक क्रीडा शिक्षक असेल, त्यांनी चार मुलं बाहेर घेतली आणि प्रॅक्टिस चालू केलं की लगेच दुसरे म्हणतात त्याला खेळाशिवाय येतंयच काय. एखादा शिक्षकांनी मुलं चार घेतली, डान्स त्यांना शिकवायला आल्या मॅडम, त्या मॅडमना डान्सवर येतेच काय, डान्स पण शब्द वापरत नाही, नाचा शिवाय काय येतेच काय.
एखाद्या शिक्षकाने मुलं कुठली गाणी शिकवायला आले संगीत, त्यांना गाण्याशिवाय येतेच काय, अशी बोलणाऱ्यांची संख्या जास्त असते. आपण तिकडं लक्ष देणे, कारण या समाजामध्ये जळकी मळकी आणि कळकी ही आहेतच. जळ जळकी मळकी कळकी, जळायचं काम ती करतच असतात, त्यांना जळू द्या म्हणायचं, आपण तिकडं लक्ष द्यायचं नाही. आपलं काम चांगलं आहे ना, आपण आपलं काम करत राहायचं. काल काय झालं, मी ट्रेनिंगला येत होतो आणि काल नेमका मला झाला वेळ, आलो इथं तर पात्र मॅडम पुढं, शिक्षण विस्तार अधिकारी आदरणीय अर्चना पात्र मॅडम मला म्हणले वेळ का? मग मी वेळ का झाला सांगायला लागलो. काय झालं, मी घरातून वेळेतच बाहेर पडलो, वेळेतच येणार होतो, परंतु कात्यानीच्या वड्यावर आल्यावर माझ्या आडवं आलं भूत. मी घाबरलो. तुम्ही म्हणा काय सर काय तुम्ही सांगता, भूत कुठं दिसे, बघायचं असलं तर कात्यानीच्या वड्यावर जाऊन बघा. ते भूत म्हटलं सुनीलराव आता तुम्हाला मी खाणार. खायला म्हणलो माझी ख्याती भूतापर्यंत गेली, म्हणजे मी ग्रेटच आहे की. आणि खाणार म्हणल्यानंतर माझा हातपाय लटपटायला लागलं. मग ते भूत म्हणलं खरं माझ्या पुढं मला एक शाप आहे, मी मला प्रश्न विचारायला त्या तीन त्या तीन प्रश्नांची उत्तर मी दिली तरच मला खायला परवानगी आहे, तरच खाता येते. मग म्हणलो ठीक आहे, आता शिक्षकासारखा प्रश्न विचारण्यामध्ये हुशार प्राणी कुठला. मग मी पहिला प्रश्न विचारला, म्हणलो महाभारत हे युद्ध कोणा कोणामध्ये मध्ये म्हणून हा पांडव आणि महा यांच्यात कौरवांच्यात झालं. अरे म्हणलो माझा अजून प्रश्न पुढं आहे, पांडव पाच होते आणि कौरव असं म्हणतो तुम्ही, हा शंभर होते. अरे प्रश्न सांगतो की कौरव शंभर होते ना, त्यांची नावं सांग म्हणतो. भूत सट पडलं. म्हणलं अहो सुनीलराव मी मरताना तीनच नावं कुठे तरी मी ऐकली होती, आता शंभर कुठली नावं सांगू. दुसरा प्रश्न विचारा म्हटलं. ठीक आहे म्हणलो, जरा माझी कॉलर दाबली, मला स्फुरण चढलं. आता म्हणलं पहिला प्रश्न मी जिंकलो. मग दुसरा प्रश्न विचारला, एक्कावन्नामधून एक हत्ती गेल्यावर किती राहिलो? ते म्हणलं पन्नास. मी म्हणलं चूक. ते म्हणलं काय हो असं कसं आहे, एकावन्न वजा एक केल्यावर किती राहते पन्नास. मी म्हणलं तसं नाही, एका वनातून एक हत्ती गेल्यावर राहिली किती, शून्य. ते म्हणलं काय नाही भाऊ सुनीलराव तुम्ही मला गंडवताय बारके पोराला. मग म्हणलं तिसरा प्रश्न विचारा. मग परवा काय केलं होतं, आमच्या शेजारी शामराव राहतात, त्यानं इथल्या गणपतरावचा लाडू ते काळ्या झाऱ्या नेला होता हो.
बुंदी पाडायचा.
मला म्हणलं सर तिथं जाताय तर त्या गणपतरावला एवढा झाऱ्या द्या. तो झाऱ्या माझ्याबरोबर होता, तो असं काढला मी, असा माझ्या चेहऱ्यासमोर घातला आणि भूताकडे बघून म्हटलं मला सांग मी कुठल्या छिद्रातून तुला बघतोय ते सांग.
भूत म्हणलं सुनीलराव, आणि तिथनं निसटलो आणि इथं आलो, म्हणून मला वेळ झाला. तर या ठिकाणी जे मी विचारलेत ना, हे विचार प्रवर्तक प्रश्न होते. हे विचार प्रवर्तक प्रश्न आपल्याला विचार करायला लावतात. आणि अगोदर सुद्धा जीवनाचं महत्त्व सांगितलं, विहिरीत पडण्याचं जीवन म्हणजे काय असतं सांगितलं. हे सुद्धा विचार प्रवर्तक विचार आहेत आपलं. ज्या वेळेला आपल्या समोर प्रश्न निर्माण होतो तेव्हा समस्या निर्माण होते. का हा प्रश्न निर्माण होतो तेव्हा विचार प्रवर्तक म्हणजे विचार करायला सुरुवात होते, बरोबर ना? म्हणून म्हटलं बघा, मुलांना हसू द्या, खेळू द्या, हसत खेळत शिकू द्या, गाऊ द्या, नाचू द्या, गात नाचत शिकू द्या, गोष्टी सांगू द्या, ऐकू द्या, ऐकत सांगत शिकू द्या, तोडू द्या, जोडू द्या, तोडो जोडो शिकू द्या आणि नाना प्रश्न विचारू द्या, प्रश्न विचारत विचारत शिकू द्या. पहिल्या तीन गोष्टी आपल्याला मान्य आहेत हो, खरं तिसरी आणि चौथी गोष्ट मान्य आहे. तोडू द्या, जोडू द्या, तोडू जोडू शिकू द्या. शाळेत चांगल्या चांगल्या वस्तू तोडल्या, टीव्ही फोडून काढला आणि काय किमती असेल प्रयोगशाळेला सगळं तोडून काढले. आपण का बसू का हो? अहो घरामध्ये पालकांनी समजा एक दीड हजार किंवा दहा हजार पंधरा हजारचं खेळणं आणलंय आणि पहिल्या दिवशी मुलांना त्या खेळण्याचा खुळखुळाच केलाय. आई वडील काय करतात ना, ते लगेच पप्पा असे संताप द्यात, त्या मुलग्याला मारून मारून त्याचा खुळखुळा केला आणि हात दुखायचा, इथं दुखायला लागला की म्हणते माझं पेशी पेटलं बघा. मम्मी लगेच चांगला तोंडाचा पट्टा चालू होते आणि शेवटी तोंड दुखायला लागतंय तेव्हा म्हणजे माझं पेशी पेटलं, मुलाला रागावून. पण मुलां ते खेळणं का मोडलं असेल? ते ते मुलगा काय करते, हे खेळणं चालतंय कसं, उड्या कसं मारते, हे आवाज कुठून येतोय हे शोधायचं. मग ते एक एक पार्ट असं काढते आणि पप्पा काय करतात ह्याचा कुळकुळा वाजवा दोन्ही आता. तर लहानपणी जो म्हणजे हा मुलगा मोठेपणी जो संशोधक होणार असतो त्याच्या लहानपणी त्याचं पंख आणि फांद्या तोडून टाकतो. कशाला मोठेपणी संशोधक होईल, बरोबर आहे ना? त्याची कारण मीमांसा जाणून घेणं गरजेचं आहे. आणि त्याच्या पुढं आपण म्हणतोय मुलांना नाना प्रश्न विचारू द्या, प्रश्न विचारत विचारत शिकू द्या. आपण काय म्हणतोय, प्रश्न मी विचारणार, तू उत्तर द्यायचं. मुलांनी प्रश्न विचारला आपण सहन करत नाही. आपल्याला माहिती आहे ह्या कार्ट्यान जर एखादा प्रश्न असा विचारपूर्वक प्रश्न विचारला तर माझं काय होणार ते मला माहिती आहे हो. म्हणून त्याला म्हणजे अजिबात प्रश्न विचारायचे नाही, तू फक्त उत्तर द्यायचं काम करायचं.
आणि त्यांना मी एकदा वीस पंचवीस वर्षापूर्वी कविता वर्गात शिकवत होतो. कितनी कितनी रंगों वाली पीली भुरी काली काली, सर ही कविता आपल्याला होती. आणि रंगात शिकवायला लागलो अगदी मजेत. आणि काय मला पण स्फुरण चढलेलं हो. आणि एक उठलं हळूच आणि सर ही फुलपाखरं वर्षभर दिसतात, वर्षभर का दिसत नाही? आलं डोक्यात माझ्या काय नव्हतंच हो. आपलं रंगातून शिकवायला प्रश्न विचारला, झाला माझा डोक्याचा भुगा झाला. मला त्या कविता शिकवण्यात इंटरेस्ट नाही. काय लागला हो वाऱ्यासारखा. आता सांगितलं तर बरं, नाही तर सगळा प्रचार सरांना आमच्या काही येत नाही. बरं आहे की नाही? झालं. मग मी काय म्हणलं माहिती आहे, त्याचं कौतुक केलं, म्हणलं अभिनंदन. असे प्रश्न वरल्या वरल्या मनात म्हणलो हो, असे प्रश्न विचारलं पाहिजे. खरं आतनं माझी तडफड चाललेली, म्हणलं बघतो काय झालं, प्रश्न विचारतोय. आणि मग त्याचं अभिनंदन केलं. असे प्रश्न सगळ्यांनी विचारायला पाहिजे म्हणलो, खरं विचारू नये असं माझं अंतरातून सांगत होतं. आणि मग म्हणलं ठीक आहे, आता या प्रश्नाचं उत्तर जो कोण शोधून उद्या सकाळपर्यंत सांगेल त्याला दोन दोन चॉकलेट. मी जरा उठलो त्या दिवशी. संध्याकाळी सायन्सच्या टीचरना गाठलं आणि पहिलं म्हणलो ह्याचं बाबा उत्तर काय ते सांग. दुसऱ्या दिवशी जरा कॉलर ताट करून गेलो, कारण मला आता उत्तर येत होतो. आणि म्हणजे सांगायचं काय उद्देश, मुलांना प्रश्न विचारायची संधी देणं गरजेचं आहे. कोण काय सर्व ज्ञानी नसतोय, येत नसेल तेव्हा वेळ निभावून या. मुलांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन फार मोठा असतोय. आमच्या शिक्षका एवढं, आमच्या मॅडम इतकं कोणच हुशार नाही, आणि तो तडा पण जाऊ द्यायचा नाही. बरं आहे ना? उत्तर सापडत नसेल आपण शोधायचं, दुसऱ्या दिवशी त्याला सांगायचं, खरं चुकीचं सांगायचं नाही. काही वेळेला आपण काय करतो, आता विचारलाय प्रश्न, मग आपला कमीपणा, मग काहीतरी थातूर मातूर उत्तर सांगतोय आणि चुकीचं सांगून बसतोय. चुकीचं सांगायचं नाही, अभ्यास करायचं, अभ्यास करून दुसऱ्या दिवशी सांगायचं त्याला. एवढं काय त्याच्यात नाराज होण्यासारखं काही नाही आणि अपमान वाटून घेण्यासारखं तरी काहीच नाही. बरं आहे ना? हा सर, गट का गट कार्यावरच गेला. हा हा होय हा.
विद्यार्थी हुशार निघाला एकदम. विद्यार्थी हुशार निघाला.
अहो एक वर एक शून्य दिला पुढं किती झालं? आता आणखी एक शून्य दिला, आणखी एक शून्य दिला, आता एक पुसला किती झालं? आ
शून्य.
शंभर. मला म्हणणार होतं माहिती होतं. अहो एक पुसलाय मी.
एकच पुसला होय, शून्य राहिला.
मी एक उचला हो, राहिलं किती? म्हणजे असे विचार प्रवर्तक प्रश्न असतात. बघा, मला हे सांगा, येथून चंद्र लांब. बघा, येथून चंद्र लांब का नेपाळ लांब हो? नेपाळ लांब आणि चंद्र चंद्र दिसतोय हो, नेपाळ दिसतोय मग जवळ. आता मला सांगा, हे काय तराजू हो? आता तराजू म्हणजे दोन पारडे आहेत. एका पारड्यात एक किलो लोखंड आहे, एका पारड्यात एक किलो कापूस आहे. जड कुठलं हो? हा, मुलं फसतात इथं, कारण दोन्हीकडे एक किलोच आहे. बारा सफरचंद होती, एक हत्ती चालला होता, त्यातले अकरा सफरचंद खाल्ले, एक का खाल्लं नाही हो? एक डुप्लिकेट होतो. आणि दुसऱ्या वेळेला काय झालं, हत्ती चालला तर बारा सफरचंद होती, त्या हत्तीन बारा पण सफरचंद खाल्ली.
प्लास्टिकचा होता आता.
आता हत्ती डुप्लिकेट होतो हो, हत्तीच डुप्लिकेट होतो, हत्ती डुप्लिकेट हो. आता इकडे बघा, काय सांगतो आता, या सरांनी, अहो या सरांनी मला आज दोन कोंबड्या दिल्या.
तयारी आज
मोहिते सर, हा सरांनी आज मला दोन कोंबड्या दिल्या, उद्या दोन कोंबड्या दिल्या, म्हणजे दुसऱ्या दिल्या ना, त्याच घेतल्या आणि दिल्या नाही. आज दिलेल्या माझ्या आहेतच, उद्या दोन दिल्या आणि परवा दोन दिल्या. माझ्याकडे कोंबड्या किती झाल्या हो? सात झाल्या. अगोदर एक माझ्याकडे होती की.
तुमच्याकडे काय सांगितलंय?
चार प्रवर्तक प्रश्न असतात. सर हा आता इकडे बघा, तर आता महत्वा महत्वाच्या गोष्टी घेतो. आकाशात फेकलेली वस्तू खालीच पडते किंवा झाडावरचं फळ खालीच पडतं, हे आपण सर्वजण बघतोय. आधी मानवापासून सगळ्यांनीच बघितलंय का कुणी बघितलं नाही? परंतु ते का पडतं हा प्रश्न कुणालाच पडला नव्हता. एकट्या बहादरला तो पडला, न्यूटनला. आणि मग त्यांनी ते समस्या निराकरण केलं आणि शोध लावला. जोपर्यंत आपल्याला का प्रश्न निर्माण होत नाही तोपर्यंत कुठलीही समस्या आपल्याला उकल करता येत नाही. का प्रश्नाला फार महत्व आहे. सॉक्रेटिस आहे ना, यांची अध्यापन पद्धती सुद्धा ते समस्या मांडायची, एक गृहीतक मांडायची आणि ती समस्या गृहीतक सोडवण्याचं मुलांच्या सोडून घ्यायचे. त्यांच्या अध्यापन पद्धतीत का हा प्रश्न होता. आता बघा, पाठ सुरू करण्यापूर्वी आपण पूर्वज्ञान जागृतीवर प्रश्न घेतोय. मग आता मी पूर्वज्ञान जागृतीवर प्रश्न विचारून मी पाठ घेणार आहे. आता मला सांगा, दुःख आहे ना, दुःखाला समानार्थी शब्द काय सांगा? दुःख पटकन सांगा. हा, समानार्थी बरोबर आहे. हा, शोक भरपूर आहे. आता मॅडमनी सांगितलं शोक, तो घेऊया शब्द. शोक शब्दाच्या अगोदर अ लावल्याने कोणता नवीन शब्द तयार झाला? तर आज आपण सम्राट अशोक यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. पूर्वज्ञान जागृतीवर प्रश्न आहे. पूर्वज्ञान जागृती झाली का? काय क्षमता आहे का? ज्योतिषमध्ये एखाद्या पाठाशी संबंधित काय आहे? काहीच नाही. असे प्रश्न नसावेत. एखादा एकदा सर एकदा सर असं गेले शाळेत, असं खिशात हात घातला मुला आणि किल्ले असे काढल्या. मुलांनी हे काय? मुलं म्हणे किल्ल्या. तर आज आपण किल्ल्या खाऊया. तुम्हाला लाडू हवा, तुम्हाला पेढा हवा, तर आज आपण हवा या. म्हणजे हे काय पूर्वज्ञान जागृतीचा प्रश्न नाही. हा. आता मॅडम बाजारात गेलं की आपण म्हणतोय बघा, साधा प्रसंग, भाजी विक्रेता असतोय, आपण भाजी घेतोय. काही जण असं विचारलं बघा, भाजी कशी आहे हो? ते म्हणते हिरवी आहे हो. ते म्हणते कशी दिली हो? हातान दिली हो. अहो कोणत्या भावान दिली? थोरल्या भावान दिली हो. म्हणजे आता बघा, प्रश्न आणि उत्तर काय जुळते का? नाही. ब्लूम यांचं जे निम्नस्तरीय स्तर म्हणजे लोअर ऑर्डर थिंकिंग आणि हायर ऑर्डर थिंकिंग म्हणजे उच्च स्तर. हायर ऑर्डर थिंकिंग म्हणजे एच ओ टी आणि lower order thinking L O T, बरोबर? याच्यामध्ये ज्या वेळेला लहान मुलं असतं ना, लहान मुलं बघा, कडेवर असते तो आईला अनेक प्रश्न विचारते, आई हे काय ते काय, ह्याला काय म्हणतात त्याला काय, त्या माऊलीला उत्तर देता येत नाही. ही मुलं ठराविक कालावधीपर्यंत प्रश्न विचारतात, किती सहा सात वर्ष, तिथून पुढे कधी प्रश्न विचारतात का बघा, नाही. का? त्याला माहिती आहे आता माझ्या प्रश्नाचं उत्तर कोणच देणार या जगात नाही, त्याला माहिती आहे, त्यामुळे ते प्रश्न विचारत नाही. बरोबर आहे ना? प्रश्न हे कुतूहल निर्माण करण्याचे साधन आहे, आपल्याला नवीन माहिती मिळण्याचे साधन आहे, ज्ञानप्राप्तीचे साधन आहे. पाचवीमध्ये एक कविता आहे, सगळी म्हणत नाही मी. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का आणि तसेच का, शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या लाख. कुत्र्याची शेपूट वाकडी का, पेंग्विनची मान तोकडी का, क्रिकेटचं बॅट लाकडी का, आणि सापाची चाल वाकडी. चांगली कविता आहे. कविता शब्द सगळे साधे सोपे आहेत. आपणाला मध्ये काय कविता शिकू, खरं इतकी कविता ती म्हणजे शिकवायला अवघड आहे. त्या प्रत्येक वाक्यात विचार प्रवर्तक प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधता येते मॅडम. ती वाचा कविता, खूप म्हणजे विचार करण्यासारखी कविता आहे. याच्यामध्ये ब्लूम यांचं जे स्तर आहे कसं ज्ञान, आकलन, उपयोजन, विश्लेषण, संश्लेषण आणि मूल्यमापन. आता बदल केलाय, काय केलंय, ज्ञान आहे तिथं लक्षात ठेवणे, आकलनला समजून घेणे, उपयोजनला अंमलबजावणी करणे आणि विश्लेषणला विश्लेषण करणे. आणि इकडला स्तर बदललाय, संश्लेषण हा असू दे आता काय आता संश्लेषण ते शेवटी ठेवलंय नवनिर्मिती, आणि मूल्यमापन तो अगोदर घेतलाय, बरोबर.
स्लाइड लावू काय?
हे ब्लूमचे स्तर आहे. आता याच्यामध्ये प्रश्न कसे काढायचे वगैरे आहे माहिती ते मी घेत नाही, फक्त प्रश्न निर्मितीच्या अंगे घेतो. प्रश्न विचारताना खूप माझ्याकडे हे अंगे आहेत, म्हणजे प्रश्न घेत विचारत असताना कोणकोणती काळजी घ्यावी त्याला ठराविक ठराविक घेतो. राईट नता डंकिन यांचा प्रश्न असा आहे की, आणि बिडल आणि ॲडम्स यांनी म्हटले की काही अध्यापक वर्गातील विशिष्ट विद्यार्थ्यांना उत्तर विचारतात. म्हणजे आता मी प्रश्न विचारला, चार मुलांनी हात वर केला की त्यांनाच विचारतोय, मग काही नवीन मुलं असतात ती घाबरून बसलेली असतात. ते म्हणतोय मग काय शिक्षक हुशार मुलांना प्रश्न विचारला, बाकीच्यांना विचारत नाही, ते म्हणते आज सुटलो. दुसऱ्या दिवशी पण तसं होते, ते म्हणते आज पण सुटलो. दहा दिवस आता पंधरा दिवस, आणि पंधरा दिवसानंतर त्याला कळतं की माझ्या वाटेला सर काय जात नाही, मला काय प्रश्नच विचारत नाही, मग ते काय ते खोड्या करत बसते. म्हणून सगळ्यांना प्रश्न विचारणं गरजेचं आहे. सूचक प्रश्न टाळावे. बऱ्याच वेळा आपण प्रश्न विचारतोय, मुलांना सांगू सकाळच्या पारी सूर्य उगवतो का चंद्र? सांगा, सकाळच्या पारी सूर्य उगवतो का चंद्र? मुलं शांत, अगोदर कोण उत्तर सांगते म्हणजे मग याने सूर्य राहिलं, सर म्हणलं चूक, मग हे म्हणलं सर चंद्र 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 चंद्र. मुलांनी इकडल्या सांगितलं चंद्र, सर म्हणलं चूक, इकडं सर सूर्य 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 सूर्य.
म्हणजे असंही मुलांचे असतात, म्हणून सूचक प्रश्न टाळावेत. होय किंवा नाही स्वरूपाचे सुद्धा प्रश्न टाळावेत. मुलं होय म्हणली, चूक म्हणलं की इकडे नाही म्हणतात, नाही चूक म्हणलं की होय म्हणतात. सूचक प्रश्न टाळावेत. एक एक वाक्य उच्चार बरोबर विधान केल्यावर त्यावर प्रश्न विचारू नये. गांधीजींनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सत्याग्रह केले. काय केले मुलांनो? सूर्य पूर्वेला उगवतो, कुठं उगवतो मुलांनो? असे प्रश्न टाळावेत. व्याकरण दृष्ट्या प्रश्न कसे असावेत? निर्दोष असावेत. राष्ट्रीय ध्वजामध्ये किती रंग होते? आहेत असा प्रश्न पाहिजे. प्रश्न प्रश्नार्थक उच्चाराने विचारावेत. तू अभ्यास करतोस, तू अभ्यास करतोस, वाक्य ते. मला प्रश्न विचारायचा म्हणजे कसं बोलणार? तू अभ्यास करतोस, मी या प्रश्न येणार, तू अभ्यास करतोस का? पोरग उत्तर दिलं का? दे नाही देणार, विधान केले ना. हा, योग्य गती असावी. बघा योग्य गती. आता मी प्रश्न असं विचारलो, गवत फुला रे, गवत फुला, ही कविता कोणी लिहिली सांगा. अरे सांग, अरे सांगतोस का? आता काय सांगेल, कुणी लिहिली? या प्रश्न गायब झाला मागला. गती योग्य नाही. काही वेळेला असं विचार, गवत फुला रे गवत फुला ही कविता कोणी लिहिली? सांग लवकर. म्हणजे स्पीड असते खूप. काही वेळेला आवाज, आवाज सुद्धा महत्वाचा. गवत फुला रे गवत फुला कुणी लिहिली? अरे ए गवत फुला रे गवत फुला, बघा आवाज, प्रश्न विचारण्याचा आवाज कसा बघा, गवत गवत फुला रे गवत फुला ही कविता कोणी लिहिली? म्हणजे काय होतंय, प्रश्नाची आवाज मी नाही, मी नाही, आवाज बरोबर आहे का? आणि काय वेळेला बघा, गवत फुला रे गवत फुला ही कविता कुणी लिहिली? काय बोलताय इशारा? आवाजाची गती कशी पाहिजे? योग्य गती पाहिजे. झालं झालं झालं.
आयुष्य वाढवलं बरं.
हा हा किती वेळ? पाच मिनिट ना? Okay okay. लक्षवेधकतासाठी हा खूप, ज्या वेळेला एखाद्या मुलाचं लक्ष नसते त्याला प्रश्न विचारते, उत्तर नाही. अरे मी सांग की काय प्रश्न विचारलाय, तेव्हा मला बी माहित. हा झाला का? पाच मिनिट. पंधरा प्रश्नाची पुनरावृत्ती टाळावी. सर प्रश्नाची पुनरावृत्ती टाळावी. आता मी प्रश्न विचारला, हा इंद्रधनुष्याचे रंग होते, ए ए सांग की इंद्रधनुष्याचे रंग होते. ए सोन्या, अरे इंद्रधनुष्याचे रंग, इंद्रधनुष्याचे मग सर लक्ष देत नाही, मुलं लक्ष देत नाही. सर दहा वेळा प्रश्न विचारतात, नऊ वेळा लक्ष द्यायचं नाही, दहाव्याच वेळा लक्ष द्यायचं. पण प्रश्नाची पुनरावृत्ती टाळायची. पूर्ण वाक्यात उत्तर देणे सांगावे, नाही तर वाक्यच पूर्ण करतात. सामुदायिक प्रश्नांचा स्वीकार करू नये. बघा, एकदा विद्यार्थ्या शिक्षकाने वर्गात, सर पाच मिनिटाचा आवरणार आहे, शिक्षकांनी बाईंनी वर्गात निबंध लिहायला सांगितलं. सर पाच मिनिटं शांत राहा, म्हणजे मला फास्ट घेत आहे. आणि एका वर्गा विद्यार्थ्यांना निबंध लिहिला, विषय काय दगड, तीन अक्षरी शब्द. आता दगडावर काय निबंध लिहायचो? त्या मुलांना निबंध कसा लिहिला बघा. दगड हा देव असतो, तो आपल्या आजूबाजूला सगळीकडे असतो, पाहिला तर दिसतो. अनोळख्या गल्ली तो कुत्र्यापासून आपल्याला वाचवतो. हायवेवर गाव केव्हा लागणार आहे ते दाखवतो. स्वयंपाकघरात आईला वाटण करून देतो. लहानपणी झाडावरच्या कैऱ्या चिंचा पाडायला मदत करतो. कधीतरी आपल्या डोक्यावर बसतो आणि भळाभळा रक्त काढतो आणि आपल्या शत्रूची जाणीव करून देतो. माते फिरू तरुणाच्या हाती सापडला तर काचा फोडून त्याचा राग शांत करतो. रस्त्यावरच्या मजुराचं पोट सांभाळण्यासाठी स्वतःला फोडून घेतो. शिल्पकाराच्या मनातलं सौंदर्य साकार करण्यासाठी छन्नीचे घाव सहन करतो. शेतकऱ्याला झाडाखाली क्षणभर विसावा देतो. बालपणी तर स्टम्प्स, ठिकऱ्या असे अनेक रूप घेऊन आपल्याशी करतो. सतत आपल्या मदतीला धावून येतो. मला सांगा, देव सोडून कोणी करेल काय इतकं? बाई म्हणतात तू दगड आहेस दगड, तुला गणित येत नाही. आई म्हणते काही हरकत नाही, तू माझा लाडका दगडच आहेस. देवाला तरी कुठे गणित येत होतं, नाहीतर त्यानं फायदा तोट्याचा विचार केला असता, तो व्यापारी झाला असता. आई म्हणते दगडाला शेंदूर मासून त्यात भाव ठेवला तर त्याचा देव होतो, म्हणजे दगडातच देव असतो. या लहान मुलांना लिहिलेला प्रश्न विचार प्रवर्तक प्रश्न आहे, दीर्घोत्तरी प्रश्न आहे, मुक्तोत्तरी प्रश्न आहे, बरोबर आहे ना? इथं मुलांच्या विचारांना कल्पनांना संधी मिळत असते. एक संस्कृत श्लोक आहे, सरसो विपरीचेच रसत्वम न मुंचती साक्षरा विपरीचाद्रक्षसा एव केवलम. म्हणजे काय, सरस हा शब्द उलटा लिहिला, उलटा वाचला सरस राहतो. साक्षरा शब्द उलटा केला तर राक्षसाचा अवतार धारण करतो. जसा शब्द तुम्हाला मा-, सर्वांना माहिती आहे, नवरा शब्द उलटा करा, रावणाचा अवतार धारण करतो. जोपर्यंत नवरा सरळ आहे ना, नवराच असतो. त्याला जर उलटा केला, आरा रावणाचा अवतार धारण करतो. तर आपण जे विद्यार्थी निर्माण करायचे ते सरस, सरस म्हणजे दुसऱ्यापेक्षा वरचढ, दुसऱ्यापेक्षा हा झालं झालं दुसऱ्यापेक्षा श्रेष्ठ असे विद्यार्थी आपण निर्माण करावायचे आहेत. आनंद शिक्षणाची घेऊन हातीपंथी या कोवळ्या मनाच्या पेटवून ज्ञानज्योती, घेऊन दीप हाती अंधार दूर चालू. या झटकून काजळीला सारू कुडीच पाती, या कोवळ्या मनाच्या पेटवू ज्ञानज्योती. आता एक बघा, ही कविता बऱ्याच वेळा म्हणजे महिलाशी संबंधित आहे, मी बरीचशी कमी करायला लागलोय. एक शेवटची कविता सांगतो, म्हणजे महिलाशी आहे संबंधित असं नाही, त्याचा अर्थ सगळ्यांना आहे.
सांगा सांगा सांगा.
तर बघा, तुमच्या पायात पैंजण नसले तरी चालतील, पण प्रेमळ नाजूक भावनांचे बंध मात्र तोडू नका. चेहऱ्यावर स्नो पावडर नसली तरी चालेल, मात्र चेहऱ्यावरचे हास्य विसरू देऊ नका.
वा वा
ओठाला लिपस्टिक नाही लावली तरी चालेल, मात्र ओठावरून प्रेमळ शब्दांची बरसात करायला विसरू नका.
वा वा.
कपड्यांची रंगसंगती नाही जमली तरी चालेल, पात्र मात्र मनाची रंगसंगती हरवू देऊ नका. गळ्यात दागिने नसले तरी चालतील, मात्र गळ्यात पडलेली जबाबदारी कधीच विसरू नका. एक वेळ डोळ्यात काजळाचं बोट नाही फिरवलं तरी चालेल, मात्र कोणाच्या काळजावर बोट ठेवू नका. एक वेळ हातावर मेहंदी नाही रेखली तरी चालेल, मात्र हातावरची माया उधळायला कधीच विसरू नका. एक वेळ चंद्र विसरला तरी चालेल, पण मनाला सुकवणारं आल्हाददायी चांदणं मात्र कधी विसरू नका. एक वेळ फुल विसरला तरी चालेल, पण त्याचा सुगंध मात्र कधी विसरू नका. एक वेळ प्रचंड अशा सूर्याला विसरला तरी चालेल, पण रात्रीच्या काळोखात स्वतःच्याच प्रकाशात वाट शोधणाऱ्या काजव्याला कधी शोधू विसरू नका. आणि एक वेळ या कवितेतील शब्द हरवले चालतील, मात्र त्यातला अर्थ कधी विसरू नका.
नवऱ्याला कधी विसरू नका.
एक माझी जास्त माझी आवडती कविता आणि सगळीकडे हा कविता जीवनात आई दोनदा होता येते, जीवनात आई दोनदा होता येते, ये आई आणि हवा अहोई.
वा वा वा, छान छान छान.
अहो आईने मारले हाक तर मनाला वाटतं धाक, ये आईच्या शब्दात असते मायेची हाक. सुट्टीच्या दिवशी उशिरा उठता डोळ्यासमोर येते अहो आईची नजर. सुट्टीच्या दिवशी उशिरा उठता डोळ्यासमोर येते अहो आईची नजर. ए आई म्हणाले असती आज सुट्टी तर जरा आराम कर. शा कामावरून आल्यावर अहो आई म्हणतात चहा ठेवा आपल्याला. कामावरून आल्यावर अहो आई म्हणतात चहा ठेवा आपल्याला. ये आई म्हणाले असती गरम चहा तयार आहे मग लाग कामाला. ये आई म्हणजे माझी आई, ये आई म्हणजे माझी आई आणि अहो आई म्हणजे ह्यांची आई.